दोन हजार चोवीसमध्ये सात सप्टेंबरला गणेश चतुर्थीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जाणार आहे. गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथी असते. त्यानुसार घराघरात लाडक्या बाप्पांची स्थापना केली जाते. मात्र यंदा गणपती स्थापनेचा मुहूर्त काय असेल, कोणत्या शुभ वेळेमध्ये गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरी केली जावी, याबद्दल ज्योतिषी काय सांगतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष चतुर्थीला भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीचं महत्त्व पौराणिक मान्यतांमध्ये सर्वात खास मानण्यात आलंय. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पांचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कोणत्या वेळी कशी करावी या संदर्भात काही खास गोष्टी जाणून घेऊया. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याची शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी यंदा सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे. या दिवशी शुक्रवार आहे आणि दुसऱ्या दिवशी सात सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी सायंकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे सात सप्टेंबर रोजी शनिवारी दोन तास एकतीस मिनिटांच्या शुभमुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना केली जाऊ शकते. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे सात तारखेला सूर्योदयापासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत गणपतीची स्थापना करता येऊ शकते असंही सांगितलं जात आहे. शनिवारी सात सप्टेंबर रोजी भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी सर्वत्र श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाणार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजे पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत आपल्या आणि आपल्या गुरुजींच्या सोयीनं घरात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना आणि पूजन करता येणार आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना मध्यान्हानंतर देखील करता येऊ शकते, अशी माहिती पंचांगकर्ते मोहन दाते सांगतात. दरम्यान मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. हा गणेश स्थापनेपासून अकरावा दिवस असल्यानं ज्यांच्याकडे अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केलं जातं त्यांच्याकडे अकराव्या दिवसाचा उत्सव असेल. त्याचबरोबर या दिवशी मंगळवार म्हणजे श्री गणेशाचा वार असला तरीही परंपरेप्रमाणे विसर्जन करावं असं ज्योतिषी सांगतात. अशा प्रकारे सात सप्टेंबर रोजी गणेश स्थापना आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी सतरा सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाला निरोप दिला जाईल. म्हणजे यावर्षी गणपती विसर्जन सतरा सप्टेंबर रोजी होणार आहे.
Ganeshutsav हा दहा दिवसाचाच का असतो? तर पुराणानुसार भगवान शंकर आणि देवी पार्वती मातेचे पुत्र गणपती यांचा जन्म भाद्रपद शुक्ल गणेश चतुर्थीच्या दिवशी झाला, म्हणून महिन्यातील सर्वच चतुर्थी भगवान श्री गणेशाला समर्पित केल्या जातात आणि या दिवशी त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर भाद्रपद शुक्ल पक्षाची गणेश चतुर्थी देखील खूप खास आहे, कारण जेव्हा महर्षी वेदव्यासांनी श्री गणेशाला महाभारत रचण्याचं आव्हान केलं तेव्हा व्यासजी श्लोकाचं पठण करत राहिले आणि श्री गणेश दहा दिवस न थांबता महाभारत लिहित राहिले. हे लेखन गणेश चतुर्थीच्या दिवसापासून सुरू झालं आणि अनंत चतुर्दशीच्या दिवसापर्यंत चाललं. दहा दिवस बसून लेखन केल्यामुळे श्री गणेशांवर धुळीचा थर साचला. त्यानंतर दहा दिवसांनी म्हणजे अनंत चतुर्थीला बाप्पानं देवी सरस्वती नदीत स्नान करून स्वतःची स्वच्छता केली आणि तेव्हापासून या दिवसात श्री गणेशाला अभिषेक करून गणेशोत्सव साजरा केला जातो असं म्हणतात. आपल्या घरातही जर गणपती बाप्पांची स्थापना केली जात असेल तर महत्त्वाच्या गोष्टीही आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. तुम्ही सुद्धा यंदा घरी गणपतीचं आगमन करणार असाल तर आपल्या गणपतीच्या स्थापनेपासून ते पूजेच्या काही नियमांची काळजी नक्की घ्यावी, हेही अत्यंत गरजेचं मानलं गेलंय. गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावावा, त्याचबरोबर बाप्पांची मनोभावे पूजा करावी. श्री गणपती बाप्पा जितके दिवस आपल्या घरी विराजमान आहेत तितके दिवस कमीत कमी तीन वेळा बाप्पांना प्रसाद चढवावा. लाडके बाप्पा जितके दिवस आपल्या घरी आहेत त्या दिवसात सात्विक भोजन करावं. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करावी आणि गणरायासाठी उपवास ठेवावा. त्याचबरोबर श्री गणपतीला एकवीस मोदकांचा नैवेद्य आवर्जून दाखवावा, कारण बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये गणपती स्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे आपण जाणून घेतलं. त्याचबरोबर गणेशोत्सव हा दहा दिवसाचाच का असतो हे सुद्धा आपण जाणून घेतलं. याचबरोबर गणेशोत्सवामध्ये येतात त्या गौरी. या काळामध्ये गौरी पूजेचा मुहूर्त काय असेल हे सुद्धा बघूया. दहा सप्टेंबर रोजी मंगळवारी अनुराधा नक्षत्रावर रात्री आठ वाजून चार मिनिटांपर्यंत कधीही गौरीचं आवाहन करता येऊ शकतं. ज्येष्ठ नक्षत्र मध्यान्ही असलेल्या दिवशी पूजन करावं असं असल्यानं अकरा सप्टेंबर रोजी बुधवारी नेहमीप्रमाणे गौरी पूजन करावं आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन करायचं असल्यास बारा सप्टेंबर रोजी गुरुवारी रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत गौरीचं विसर्जन करता येऊ शकतं असंही ज्योतिषी सांगतायत. तर यंदा दोन हजार चोवीसमध्ये गणपती स्थापनेचा शुभमुहूर्त काय असेल, गौरीचं आवाहन आणि विसर्जन कधी असेल, गौरी पूजेचा शुभमुहूर्त काय असेल याबद्दलची ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकेल अशी खात्री आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.